तर या आंदोलनाच्या संदर्भात आता ठाकरे गटानं आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. वळूयात पुढच्या बातमीकडे. नाशिकमध्ये एक धक्कादायक बातमी समोर येते. काउंटरवरून पुस्तक खाली पडल्याच्या रागातनं दुकान मालकानं 8 वर्षीय चिमुकल्याला चपला, बूट आणि लाथाबुक्क्यांनी चक्क मारहाण केली. जाब विचारण्यासाठी गेलेल्या मुलाच्या वडिलांना सुद्धा या दुकानदारानं साथीदारांसह मारहाण केल्याचं समजतंय. नाशिकच्या सिडको परिसरातील लकी गिफ्ट्स दुकानातील सायंकाळची ही संपूर्ण घटना आहे. अंबड पोलीस ठाण्यात या घटनेसंदर्भात आता दुकान मालकासह त्याच्या साथीदारांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देणार आहेत. प्रांजल, अत्यंत धक्कादायक असा हा प्रकार म्हणावा लागेल. सध्या काय कारवाई केली जाते?
तुझ्या संतापजनक अशी घटना म्हणावी लागणार आहे. काल सायंकाळी सिडको परिसरामध्ये लकी गिफ्ट्स नावाचं एक दुकान आहे आणि तिथे 8 वर्षाचा यशराज पाटील हा पुस्तक खरेदीसाठी गेला होता. दरम्यान तो पुस्तक बघत असताना, नोटबुक बघत असताना ते पुस्तक काउंटरवरून खाली पडलं आणि याचा राग आल्याने दुकान मालकाने त्याला चपला, बुटा यासोबतच लाथाबुक्क्यांनी अमानुष अशी मारहाण केलेली, बेदम अशी मारहाण केली. त्यानंतर हा मुलगा घरी गेला आणि घरी गेल्यानंतर त्यांनी सर्व हा प्रकार सांगितला. दरम्यान या घटनेचा जाब विचारण्यासाठी मुलाचे वडील देखील दुकानात गेले तेव्हा दुकान मालकाने आपल्या साथीदारांसह त्याच्या साथीदारांसह मुलाच्या वडिलांनाही मारहाणी केलेली आहे. या घटनेनंतर खरं तर या संपूर्ण परिसरामध्ये कुठेतरी तणाव जो आहे तो देखील बघायला मिळत होता. पोलीस देखील ते दाखल झालेले होते आणि सध्या पोलिसांनी दुकान मालकासह त्याच्या साथीदारांना ताब्यात घेतलेला आहे. त्यांच्यावरती जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी गुन्हा देखील दाखल झालेला आहे. मात्र अत्यंत हे किरकोळ कारण आहेत आणि या किरकोळ कारणावरून मुलाला अशा प्रकारे मारहाण करण्यात आल्यामुळे हा चर्चेचा विषय ठरतोय.
निश्चित प्रांजल, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.